नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला चातुर्मासाची खास कहाणी म्हणजे गोपद्माची, जी की श्रीकृष्णाने आपल्या बहिणीला सुभद्रेला हे व्रत करायला सांगितलं होतं आणि हे व्रत केल्यानंतर काय फळ मिळते आणि न केल्याने काय फळ मिळतं ते सर्व या कहाणीत आहे. कहाणी शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग ऐकूया कहाणी गोपद्माची. ऐका गोपद्मानो तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादी पाची सभा बसलेल्या आहेत. ताशे मरके वाजत आहेत, रंभा नाचत आहेत. तो तंबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदंगाच्या बेऱ्या फुटल्या. असं झाल्यावर सभेचा हुकूम झाला, करा रे हंकारा, पिटारे दांडोरा. गावात कोणी वान वशा वाचून असेल त्याच्या पाठीचा 3 बोट कंकर काढा, तंबोऱ्याला तारा लावा, कीर्तन चालू करा, रंब्या नाचत्या करा. असा हुकूम झाल्यावर कृष्णदेव आपल्या मनात भ्याले, माझी बहीण सुभद्रा हिनं काही वानवसा केला नसेल. तेव्हा ते उठले, तिच्याकडे जाऊन चौकशी केली. तिनं काही वानवसा केला नाही. नंतर कृष्णाने तिला वसा सांगितला. सुभद्रे सुभद्रे, आखाड्या दशमीपासून 30 पिंपळाच्या पारी, तळ्याच्या पाळी व गायच्या गोट्यात असे काढून पूजा करावी. हा वसा कार्तिकीय दशमीस संपूर्ण करावा. याप्रमाणे 5 वर्ष करावा. उद्यापनाच्या वेळी कुवारणीला जेवायला बोलवावं. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा आणि तिसऱ्या वर्षी केळाचा फणा द्यावा. चौथ्या वर्षी उसाची मोळी द्यावी. पाचव्या वर्षी चोळी परकर नेसून आपल्या वशाचं उद्यापन करावं. असं सांगून कृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. नंतर लागलीच सुभद्रेने सांगितल्याप्रमाणे केलं. पुढे सभेत कळलं, सुभद्रा वानवशाशिवाय आहे. असं समजल्यावर तिकडे दूत जाऊन पाहतात तो तिने वसा वसला आहे. पुढे येता येता गावाबाहेर एक हत्तीने वानवशाशिवाय त्यांना दिसली. ती दक्षिणेस पाय उत्तरेस डोकं करून निजलेली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला. नंतर तंबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदंगाच्या भेऱ्या वाजत्या केल्या, तशाच रंभा नाचत्या केल्या. जसं या व्रताच्या योगानं सुभद्रेवरचं संकट टळलं तसं तुमचं आमचं टळो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. ही गोपद्माची कहाणी श्रीकृष्णाने आपल्या बहीण सुभद्रेला सांगितलेली आहे आणि हे वसा केल्यामुळे तिचं खूप मोठं संकट टळलं. त्याप्रमाणे आपण बी हे व्रत करूया आणि आपल्यावरचं संकट टाळूया. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.